प्रभाग क्रमांक 19 मधील नागरी समस्या संदर्भात नाशिकरोड मनपा विभागीय अधिकारी यांना निवेदन.
प्रशासनाचं करायचं काय?
प्रभाग क्रमांक 19 मधील विष्णुनगर परिसरामध्ये विविध नागरी समस्या अनेक दिवसांपासून वाढत असल्याने प्रभागातील महिला व विद्यार्थी यांनी नाशिकरोड मनपा विभागीय कार्यालय येथे आक्रोश मोर्चा काढून निदर्शन केले. यावेळी नाशिकरोड मनपा विभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन प्रभाग 19 मधील समस्येबाबत चर्चा करून संबंधित समस्या त्वरित सोडवण्याची मागणी करण्यात आली. येत्या काही दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
प्रभाग क्रमांक 19 मधून नागरिक समस्या संदर्भात प्रभागातील सर्व नागरिक, ज्येष्ठ, आबालवृद्ध सर्व इथं मोर्चा घेऊन आम्ही आलेलो होतो. विभागीय अधिकाऱ्यांना आमची व्यथा मांडली. भुयारी गटार असेल, ड्रेनेज असेल, विविध प्रकारच्या समस्या होत्या. त्या संदर्भात मॅडमांनी आश्वासन दिलं, येत्या काही दिवसातच आम्ही तुमचे सर्व प्रश्न निकाली लावू. ठिकाणी व्हिजिट मारून, वेगवेगळ्या विभागांची व्हिजिट मारून प्रश्न निकाली लावू.
या प्रसंगी शिवयोद्धा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत राजेंद्र बारगळ, शेखर पवार, जितेंद्र वराडे, राजेंद्र पवार, विलास दळवी, दुर्गेश घुगरे, नारायण मोरे, राजेंद्र बावधने, आकाश निकम, अक्षय जगताप, सिद्धेश औशीकर, ओम उगले, अक्षय माळी, राम गवळी, अजय पानसरे, आकाश सदगिरे, तन्मय अहिरे, साई शिंदे, कुणाल वाघमारे, गणेश साठे, कैलास परदेशी, कल्पना वराडे, आशा बारगळ, ताराबाई पाटील, सुमन उगले, पार्वताबाई जाधव, दुर्गा वावरे, मंगल मोरे, लता जाधव, मनीषा देसाई, मनीषा वाकचौरे, प्रीती रोकडे यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.